नमस्ते मैत्रिणींनो, Savita Creation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही तिळाची तुळस कशी बनवायची ती पाहिली होती. तर आता आपण तिळाचे विड्याचे पानं बनवायचे ते पाहूया. तर त्यासाठी घ्यायचं आहे गूळ, तीळ आणि थोडं तूप घ्यायचं आहे. या साहित्यामध्ये दोन विड्याचे पानं बनतील आणि दोन सुपाऱ्या पण बनतील. तर आपण आधी पाक बनवून घ्यायचा आहे. सेम कृती ही मागच्यासारखीच आहे. दोन तीन चमचे तूप टाकायचं, गूळ टाकायचा, दोन मिनटं चटचट होऊ द्यायचं आणि ते तीळ टाकायचे. इथे मी दोन चमचे तूप टाकले. आता त्यामध्ये गूळ टाकते. गुळाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं तरी छान. अगदी दोन तीन मिनटामध्ये हा आपला पाक बनतो. इथे पूर्ण गूळ वितळलेला आहे. हे पहा, थोडं चटचट होऊ लागले आता हे. या ठिकाणी आपण ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण आता हे पाहिजे गुळाचा पाक इथं आपला तयार झाला आहे फक्त पाचच मिनिटात. आता याच्यात आपण तीळ टाकून घेऊ.
याला घट्टपणा आल्या. आहे आपला आता घट्ट बनलेला आहे. आकार देऊन घेऊ. आपण या इथे आता आकार द्यायचा आहे ना विड्याच्या पानाचा. थंड होतोय तोपर्यंत त्याला आकार देते मी. इथला आकार बघून घेऊ. थोडं दाबायचे दोन्ही बोटाच्या मध्ये म्हणजे आकार येतो देठाचा याला.
आता या ठिकाणी आपण सुपारी बनवायची. हे गरम आहे, थोडा मी पाण्याचा हात घेतला आहे ना. अशी गोल गरगरीत अशी सुपारी बनवायची. ही दुसरी बनवते मी. थोडं थंड होऊ देऊ आपण. अशा प्रकारे मी इथं ही तिळाची तुळस, विड्याचे पान, सुपारी, जातं, पाटा वरवटा, सूप, पोळपाट बेलणं, चूल ही बनवलेली आहे. अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा.